नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोग, महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन यांच्या सहाय्यक कक्ष अधिकारी या पदाचा रिझल्ट इथं डिक्लेअर झालेला आहे. सो या रिझल्टबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सरळ सेवा सहाय्यक कक्ष अधिकारी मुख्य परीक्षा 2022चा रिझल्ट इथे आलेला आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगास शिफारस केलेल्या उमेदवारांचे मंत्रालयीन प्रशासकीय विभाग व महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कार्यालयातील सहाय्यक कक्ष अधिकारी पदावर नियत वाटप करण्याचं हे पत्र 23 फेब्रुवारी 2024ला प्रदर्शित झालेलं आहे. तर महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब मुख्य परीक्षा 2022 या परीक्षेतील सहाय्यक कक्ष अधिकारी संवर्गाचा 49 पदांसाठी मंत्रालय 42 प्लस महाराष्ट्र लोकसेवा आयोग 7 अशा 49 पदांसाठीची ही ॲड होती. दिनांक 22/10/2023 रोजी घेण्यात आलेल्या मुख्य परीक्षेचा अंतिम निकाल हा 18/1/2024 रोजी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने त्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केला आहे. सरळ सेवा सहाय्यक कक्ष अधिकारी मुख्य परीक्षा 2022च्या अंतिम निकालाच्या आधारे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने क्रमांक ते 30/1/2024च्या पत्रान्वये शिफारस केलेल्या सोबतच्या विवरणपत्र अ मधील उमेदवारांचे त्यांच्या नावासमोर दर्शविलेल्या मंत्रालयीन विभागात लोकसेवा आयोगाच्या कार्यालयात सहाय्यक कक्ष अधिकारी पदावर नियत वाटप करण्यात येत आहे. त्याचबरोबर सोबतच्या विवरणपत्रामध्ये नमूद केलेल्या उमेदवारांची नेमणूक पुढील अटी आणि शर्तीच्या अधीन राहून निवड तात्पुरत्या स्वरूपात करण्यात यावी असे आदेशसुद्धा यात दिलेले आहेत. सो ज्या विद्यार्थ्यांचं इथे सिलेक्शन झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट्स काय असतील याबद्दलची डिटेल माहिती या PDFमध्ये दिलेली आहे. PDF तुम्ही आमच्या टेलिग्राम व व्हॉट्सअप चॅनलवरनं डाउनलोड करू शकतात. चॅनलची लिंक ही तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ऑलरेडी दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकतात. सो लिस्ट आपण बघणार आहोत कुठल्या विद्यार्थ्यांचं यात सिलेक्शन झालेलं आहे. तर सरळ सेवा सहाय्यक कक्ष अधिकारी मुख्य परीक्षा 2022मधून मंत्रालयीन विभाग व महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कार्यालयात करावयाचे उमेदवाराचे नियत वाटप हे सामान्य प्रशासन विभाग शासन ज्ञापक यांच्या दिनांक 23 फेब्रुवारी 2024 सोबतचे विवरणपत्र अ हे दिलेलं आहे.
तर काळे अक्षय ईश्वर अनरिझर्व कॅटेगरीमधनं ओपन जनरल वनमधनं सिलेक्शन झालेलं आहे. ग्रामविकास विभाग येथे त्यांचं पोस्टिंग ही झालेली आहे. असेच प्रत्येक विद्यार्थ्याचं इथं कुठल्या विभागात पोस्टिंग झालेली आहे मंत्रालया कक्षामध्ये, ते तुम्हाला इथे दिलेलं आहे. सो विद्यार्थ्यांची लिस्टवरती दिलेली आहे. त्याचबरोबर उमेदवारांसाठी रुजू अहवालचा फॉर्मॅटसुद्धा इथे दिलेला आहे, कशा पद्धतीने तो फिलअप करून तुम्ही दिला पाहिजे. त्याचबरोबर नियत वाटप केलेल्या आयोग पुरस्कृत उमेदवारांसंबंधी प्रतिवेदनसुद्धा याचा फॉर्मॅट दिलेला आहे. यात नियुक्ती स्वीकारणारे उमेदवार, नियुक्ती न स्वीकारणारे उमेदवार यांचं डिटेल्स ह्या द्यायचं आहे. त्याचबरोबर ज्या मंत्रालयीन दालनात तुमचं सिलेक्शन झालेलं आहे त्याचे ॲड्रेससुद्धा इथे दिलेले आहेत. तर ते ॲड्रेस तुम्ही इथे बघून तुमचा तिथे जॉईनिंग प्रोसेससाठी जाऊ शकतात. सो ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं अभिनंदन. आणि असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.